नमस्कार मंडळी, तर सध्या पितृपक्ष चालू आहे आणि येत्या 21 सप्टेंबर म्हणजेच रविवारी आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ हा शनिवारी 20 सप्टेंबर रोजी शनिवारी रात्री 12 वाजून 36 मिनिटांनी होत आहे आणि 21 सप्टेंबर रोजी रविवारी रात्री 1 वाजून 23 मिनिटांनी समाप्त होत आहे. तर उदयतिथीनुसार सर्वपित्री अमावस्या आहे 21 सप्टेंबर 2025 रोजी रविवारी असणार आहे. पितृपक्षातील अमावस्या सर्वात महत्त्वाची असून या सर्व पितृ अमावस्याला मोक्षदायिनी अमावस्या असेही म्हणतात, कारण या दिवशी पितरांना मोक्ष मिळत असतो. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सर्व अज्ञात आणि ज्ञानात पितरांचे श्राद्ध करण्याचे महत्त्व आहे. विशेष ज्याची मृत्यूची तारीख माहीत नसेल, तसेच काही कारणाने पितृपक्षामध्ये श्राद्ध करणं राहून गेलं असेल तर अशा सर्वांचा श्राद्ध हा या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी केले जाते. या दिवशी केलेले श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान यामुळे पूर्वजन प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद हे कुटुंबाला मिळत असतात, ज्यामुळे घरात आनंद, सुख, समृद्धी येत असते. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करून केल्या जाणाऱ्या धार्मिक कर्मामुळे व्यक्तीला जीवनातील सर्व संकटापासून मुक्ती मिळत असते. सर्व पितृ अमावस्या हा पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. या दिवशी पितरांचे विधिपूर्वक पूजन करून त्यांना तृप्त केले जाते, कारण या पितृपक्षामध्ये आपले पूर्वजन जे असतात तर त्यांच्या नातेवाईकांकडे आलेले असतात आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ते जेवण करून पुन्हा पितृलोकामध्ये जात असतात. जर आपण पितृपक्षामध्ये किंवा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी श्राद्ध केले नाही तर, तर्पण केले नाही तर आपले पितृ जे असतात तर ते उपाशी पितृलोकामध्ये जात असतात आणि वर्षभर ते उपाशी राहत असतात, ज्यामुळे आपल्याला पितृदोष जो आहे तर तो भोगावा लागत असतो. त्यामुळे प्रत्येकाने पितृपक्षामध्ये सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी श्राद्ध व हे आवर्जून करावं. धार्मिक दृष्टीने सर्व पितृ अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी श्राद्ध पिंडदान करण्यासोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. आपल्याला या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी या एका ठिकाणी काळे तीळ अर्पण करायचे आहेत. हे तीळ अर्पण केल्याने सर्व कामात यश मिळेल, अडकलेले काम पूर्ण होतील, 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष जो आहे तर तो नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असे हे काळे तीळ कोठे अर्पण करायचे आहेत, कधी अर्पण करायचे आहेत अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की चॅनलवरती नवीन असाल तर Avnish ची Mumma या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये इतरांसाठी जय पितृदेवताय नमः असे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तर हे उपाय आपल्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. पितृपक्षाच्या या 15 दिवसामध्ये काळामध्ये आपले पूर्वजन जे असतात तर ते पितृलोकातून पृथ्वीवरती आलेले असतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी, प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा असतो. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमचे सर्व दुःख दूर होऊन तुमचे भाग्य बदलू लागेल. सर्वात प्रथम हा उपाय करण्याच्या अगोदर सर्व पितृ अमावस्येला तुम्हाला एक खूप महत्त्वाचं काम करायचं आहे. तर पहा, जर या पितृपक्षामध्ये तिथीनुसार तुमच्याकडून तुमच्या पितरांचं श्राद्ध केलं गेलं नसेल तर तुम्हाला सर्व पितृ अमावस्येच्या अमावस्येला पितरांसाठी श्राद्ध हे आवर्जून करायचं आहे. तुम्ही काही नाही केलं तरी चालेल, फक्त थोडासा दही भात तुम्हाला बनवायचा आहे आणि हा दही भात तुम्हाला कावळेला, कुत्र्याला, पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. एवढं तुम्ही केलं तरीही तुमचे पूर्वजन जे आहेत ना ते तुमच्यावरती प्रसन्न होत असतात. जरी तुमचे सासू सासरे हयात असतील तरीही तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण पितृदोष हा फक्त एका पिढीचा नाही तर 3 पिढ्यांचा पितृदोष आपल्याला लागत असतो आणि त्यामुळे आपल्याला आपले पूर्वजन जे आहेत तर ते प्रसन्न करायचे असतात, त्यांचे आशीर्वाद आपल्याला घ्यायचे असतात. म्हणून आवर्जून प्रत्येकाने पितृपक्षामध्ये नाही शक्य झालं तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा तिळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जेव्हा आपल्या हातून किंवा आपल्या घरातील वडीलधाऱ्यांकडून पितरांसाठी काही सेवा करत नसेल तर आपल्या अनेक समस्यांचा सामना करावा लागतो, ज्यामध्ये आर्थिक समस्या या खूप जास्त येतात. म्हणजे आपले कमावलेले पैसे हे कोणत्याही कोणत्या मार्गाने आपल्या घरातून बाहेर जात असतात, असे की आजारपण असेल, आणखीन काही फालतू किरकोळ खर्च असतील, अशा मार्फत आपले पैसे हे सतत खर्च होत असतात. जर अशी स्थिती तुमच्या घरामध्ये असेल तर 100% तुमच्या घराला पितृदोष लागलेला आहे. घरातील मुलं बाळं आहे तर ते त्यांच्या आयुष्यामध्ये अडचणीसुद्धा पितृदोषमुळेच येत असतात. म्हणजेच घरात मुलं असतील तर सतत चिडचिड करत हट्टेपणा करतात, उद्धटपणा बोलतात किंवा मुलं सतत आजारी देखील पडत असतात किंवा लग्नाचे वयाचे मुलं मुली असतात त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही, भरपूर शिकलेले असतात परंतु मनासारखी नोकरी मिळत नाही, यासारख्या समस्यासुद्धा पितृदोषामुळेच येत असतात. तसेच घरामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की लगेच दुसरा व्यक्ती आजारी पडतो, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जातो. घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतात, घरामध्ये शांतता राहत नाही, तरीही सगळ्या पितृदोषाची लक्षणे आहेत. तर आपल्याला म्हणून हा काळ्या तिळाचा उपाय करायचा आहे. कारण जो उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर तो फक्त उपाय पितृपक्षामध्ये सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करू शकतो. पितृपक्षामध्ये काळ्या तिळाला अन्य साधारण महत्त्व दिले जाते, कारण पहा तिळाचा उपयोग जो आहे तर तो जन्म, विवाह आणि मृत्यू या तिन्ही संस्कारामध्ये केला जातो. तिळामध्ये शुद्धीकरण आणि सुरक्षा हा गुणधर्म जास्तीत जास्त तिळामध्ये आढळतो. त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी मुख्य वस्तू आहे ते म्हणजे काळे तीळ. धर्मशास्त्रानुसार असे मानले जाते की काळे तीळ हा पितरांचा आहार आहे. त्यामुळे तुम्ही जर सर्व पितृ अमावस्येला तिळाचा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ हे आवर्जून टाकायचे आहेत. यानंतर स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर एका तांब्याचा लोटा घ्यायचा आहे. तांब्याचं नसेल तर स्टीलचा एक ग्लास घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचं आहे. एक पांढरे फूल टाकायचं आहे. तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल देखील तुम्ही त्याच्यामध्ये टाकायचं आहे.
जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला दोन्ही हाताने जे जल जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. दक्षिण दिशा ही यमाची पितरांची दिशा मानली जाते. जेव्हा आपण हे जल दक्षिण दिशेला अर्पण करत असतो तेव्हा पितृ आणि यमराज हे दोघेही प्रसन्न होत असतात. जेव्हा यमराज प्रसन्न होतात, मृत्यू आपल्याला प्रवास जो आहे तर तो थांबत नसतो, तो सुरूच होत असतो. तर दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे. जेव्हा हे काळे तीळ अर्पण करतो तेव्हा आपले पितृ जे आहेत तर ते सुद्धा प्रसन्न होतात आणि देवी देवतापेक्षाही पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. ज्या घरावरती पितृ नाराज असतात त्या घरामध्ये जर तुम्ही कितीही देवाची सेवा उपासना केली तरी देवता हे प्रसन्न होत नाहीत. म्हणून पितृ प्रसन्न असतील तरच देव ही प्रसन्न होतो. म्हणून आपल्याला हे काळे तीळ जे आहेत तर ते आवर्जून सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी दक्षिण दिशेला आवर्जून अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर पुढचा एक उपाय आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. वृक्षाखाली सुद्धा तुम्हाला काळे तीळ आवर्जून अर्पण करायचे आहेत, कारण या वृक्षामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसोबत आपले पितृसुद्धा निवास करत असतात. या पितरांचे स्थान मानले जाते आणि पिंपळ वृक्ष हे सर्वश्रेष्ठ आणि पवित्र वृक्ष मानले जाते. म्हणून तुम्हाला या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी दिवसभरातून केव्हाही शक्य होईल तेव्हा तुम्ही पिंपळाच्या झाडाला तीळ टाकायचे आहेत, फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे, या गुळाचा खडा टाकायचा आहे आणि एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला लावायचा आहे. तेथे गेल्यावर हा दिवा तेथे प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ आवर्जून घालायचे आहेत आणि जे जल तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे ते अर्पण करताना ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप नक्कीच म्हणायचा आहे आणि या दोन्ही हात जोडून पितरांचे स्मरण तुम्हाला करायचे आहेत. तुमच्या पितरांची नावे तुम्हाला माहीत असेल तर त्यांची नावे घ्यायची आहेत, नसेल फक्त ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणून त्यांची क्षमा याचना करायची आहे, आशीर्वाद तुम्हाला त्यांचा घ्यायचा आहे. उपाय करत असताना चुकूनही तुमचा स्पर्श हा पिंपळ वृक्षाला होणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे, कारण पितृ पक्षामध्ये पिंपळ वृक्षाला स्पर्श करू नये असे म्हटले जाते. फक्त शनिवारी पिंपळ वृक्षाला स्पर्श केले जाते. आता हा उपाय कोण करू शकतो तर बघा, घरामध्ये जो कर्ता पुरुष आहे तर तो करू शकतो हा उपाय. जर केले अतिशय उत्तम, त्याला शक्य नसेल तर घरातील स्त्रियांनी सुद्धा हा उपाय केला तरी चालेल. आता जर तुमचे आई वडील हयात नाहीत, मग घरामध्ये दोन भाऊ आहेत तर दोघेही भावांनी हा उपाय जे आहे तर ते करायचा आहे, कारण आपल्या आईवडिलांची जी संपत्ती असते तर ती दोघेही भावांना भेटलेली असते, त्यामुळे त्या दोघांनाही हा उपाय करायचा आहे. असं काही नाही की मग मोठा आहे मग मोठ्यानेच हा उपाय करायचा, घरातील लहान भावांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, कारण पितृदोष जो आहे तर तो फक्त एकालाच नाही तर दोघांनाही लागत असतो. त्याचबरोबर या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सुद्धा तुम्हाला तिळाचा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 6च्या नंतर रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकतात, कारण संपूर्ण दिवसभर आणि रात्री 12 ते 1 वाजेपर्यंत ही अमावस्या तिथी असणार आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला चिमूटभर काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहेत आणि त्या काळे तीळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तसेच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळा उतरून घ्यायची आहे. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की कळवा. नंतर भेटूया अशाच नवीन विचारासोबत, तोपर्यंत धन्यवाद. स्वस्त राहा, मस्त राहा.